नमस्कार. आता इथे घरात कोणी नाही आहे या संधीचा फायदा घेऊन ऐश्वर्या ही नानांच्या रूममध्ये येते, सुमित्राच्या रूममध्ये येते आणि बघते तर काय, नाना झोपलेले आहेत. आणि ती हळूच कपाट खोलण्याचा प्रयत्न करते आणि चाव्या शोधत असते, पण तिला चाव्या काही भेटत नाही. ती म्हणते, कुठे ठेवल्या या म्हातारीने चाव्या, म्हणून ती शोधत असते. तेवढ्यात तिचा धक्का एका औषधाच्या बॉटलला लागतो आणि ती बॉटल खाली पडते आणि फुटते. जोरात आवाज येतो. त्यामुळे धावत अवंतिका, सौमित्र आणि सुमित्रा येतात. तेव्हा सुमित्रा म्हणते, तू काय करतेस ग इथे? तेवढ्यात नानांना देखील जाग आलेली असते आणि नाना सारखे सारखे ऐश्वर्याकडे बोट दाखवत असतात. अवंतिका म्हणते, नाना तुझ्याकडे का सारखे बोट दाखवतायत, तू काय करत होती तिथे, खरं खरं सांग. ऐश्वर्या काही सांगायला तयार नसते. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या काय करत होतीस तू इथे आणि नाना तुझ्याकडे हात का दाखवतायत, खरं सांग काय करत होतीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या काहीच नाही बोलत. आता सौमित्राला राग येतो. सौमित्र लगेच तिच्या अंगावर धावून जातो, तिचा थोबाड फोडतो आणि म्हणतो, आता सांगणार आहेस की नानांकडनंच एक एक शब्द बोलून घेऊ मी आता, नाना काय ते खरं सांगतील, लवकर बोल. आता ऐश्वर्या खूपच घाबरते. ऐश्वर्या म्हणते, मी नानांनाच बघायला आलेले, नाना काय करतायत ते, पण चुकून बॉटलला धक्का लागला आणि बॉटल खाली पडली. तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, खोटं बोलतेस तू, तू दुसऱ्याच कारणासाठी आली होतीस. तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि म्हणतो, मी सांगतो ही कशाला आली होती, ही इथे आईचे दागिने चोरायला आली होती. ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, काय, ही माझे दागिने चोरायला आली होती? आणि सुमित्रा ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या दागिन्यांना हात लावायची? अगं आधीच हे घर गहाण ठेवलं आहे आणि आता दागिने चोरतेस? हे घर गहाण ठेवण्याची कल्पना देखील तुझीच आणि आता माझ्या दागिन्यांना हात लावतेस, तुझी हिंमत कशी झाली? आणि सुमित्रा ऐश्वर्याचा हात जोरात पिरगळते. आता मात्र ऐश्वर्या म्हणते, सोडा मला खूप दुखतंय. सारंग म्हणतो, आणि माझ्या आईचे दागिने चोरताना लाज नाही वाटली तुम्हाला? ओ मी सांगितलं होतं माझ्या आईच्या दागिन्यांना हात लावू नका, आधीच तुम्ही केवढा मोठा प्रॉब्लेम करून ठेवला आहे, तुमच्यामुळे आज आपण रस्त्यावर आलो आहोत. या सयाजी आणि या ऐश्वर्याने मला जबरदस्तीने त्या फॉर्मवर सह्या करायला सांगितल्या. मी तर तयारच नव्हतो लोन घ्यायला, पण यांनी मला सांगितलं, यांनी मला पुरतं फसवलं आहे. आता सौमित्राला खूपच राग येतो. सौमित्र म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या भावाला फसवायची? आता हे सगळं तुम्हीच सॉल्व्ह करायचं, तुम्हीच पैसे द्यायचे आणि आमचं घर वाचवायचं. ऐश्वर्या म्हणते, मी कुठून देणार आहे? मी जर बोलली याला विहिरीत उडी मार तर हा मारणार आहे का? नाही ना, हा स्वतःच्या जीवाचा विचार करणार ना. तसे त्याने स्वतःच्या माणसांचा विचार करायला पाहिजे होता सही करायच्या आधी. तेव्हा सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही ऐश्वर्या? मी बोललो होतो आई नानांना विचारतो मी, तेव्हा तुम्ही म्हणालात कशाला, हे घर तर तुमच्या नावावर आहे ना, मग त्यांना कशाला विचारायचं असं बोलला होतात. आता तुम्ही पलटी खाताय. आता ऐश्वर्या सगळा ब्लेम सारंगवर फोडत असते. आता सुमित्रा म्हणते, गप्प बसा, आता भांडून काय फायदा आहे, मोठं करामत करून ठेवली आहेत ना, आता ह्यातून फक्त आपल्याला जानकी ऋषिकेश वाचवू शकतात. आणि आता सुमित्रा ही जानकी ऋषिकेशची मदत घेणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.